नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे vicharsanskaranche sopan. मित्रांनो, एका गावामध्ये एक मुलगा आहे आणि तो मुलगा धावण्याच्या स्पर्धेमध्ये अव्वल आहे. म्हणजे त्याच्यासारखी रेस, त्याच्यासारखे रनिंग कुणीच करू शकत नाही त्यांच्या गावामध्ये. इतका तो रनिंगमध्ये, धावण्यामध्ये तो पटाईत आहे. त्याचे शारीरिक शिक्षणाचे म्हणजे स्पोर्ट्सचे जे गुरुजी आहेत, जे शिक्षक आहेत, ते थोडेसे वयस्कर आहेत, पण त्यांनी त्याला उत्तम शिक्षण दिलेलं आहे. धावण्यामधल्या छोट्या छोट्या गोष्टी देखील त्याला त्यांनी शिकवलेल्या आहेत आणि त्यामुळे तो त्याच्या गावामध्ये तर पहिला येतोच, पण त्याच्या तालुक्यामध्ये होणाऱ्या स्पर्धेमध्ये, त्याच्या जिल्ह्यामध्ये होणाऱ्या स्पर्धेमध्ये तो अव्वल येतो. त्यामुळे ना त्याला त्याच्या धावण्यावरती गर्व आहे, म्हणजे त्याच्या क्षमतेवरती त्याला गर्व आहे. तर एक दिवस काय होतं, जिल्ह्यामध्ये, त्याच्या जिल्ह्यामध्ये एक स्पर्धा भरते, त्याच्याच वयाच्या मुलांची असते. हे गुरुजी त्याला घेऊन त्या स्पर्धेला जातात. त्या स्पर्धेला गेल्यानंतर सगळ्यांना माहिती असतं की हा मुलगा आला म्हणजे आता हाच नंबर घेणार. त्यामुळे त्याचे जे काही प्रतिस्पर्धी असतात ते प्रतिस्पर्धी देखील ते मनामध्ये ठरवून टाकतात की आता काही आपण जिंकत नाही कारण हा आलाय. त्यामुळे हे स्पर्धक त्याला घाबरत असतात. जेव्हा रेस सुरू होते, जेव्हा 1 2 3 सगळी मुलं पळायला लागतात, हा देखील पळायला लागतो, धावायला लागतो. आणि ज्या वेळेस स्पर्धा संपते त्यावेळेस नेहमीप्रमाणे हाच मुलगा पहिला आलेला असतो. जेवढे काही प्रेक्षक असतात सगळे लोक जोराने टाळ्या वाजवतात. त्यांच्या त्या टाळ्यांचा कडकडाट ऐकून ह्या मुलाची छाती अजून भरून येते, फुलून येते. हा मुलगा जेवढे प्रेक्षक असतात ना त्या सगळ्या प्रेक्षकांना ओपन चॅलेंज करतो की कुणीही तुमच्यापैकी कुणीही यावं आणि माझ्यासोबत रेस करावी, माझ्यासोबत धावावं, माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. आता ह्या मुलाला झालेला गर्व पाहून ह्याचा गर्व जिरवावा म्हणून दोन मुलं येतात जी त्याच्यापेक्षा वयाने मोठी आहेत, त्याच्यापेक्षा उंचीने मोठी आहेत. पण हा मुलगा काही घाबरत नाही. हा मुलगा म्हणतो ठीक आहे, चालेल, मी तुमचं चॅलेंज स्वीकारतो. हे तिघही रेसला उभे राहतात. जेव्हा स्पर्धा सुरू होते, 1 2 3 म्हटलं जातं, हे दोघंही जीवाचा आकांत करून पळतात, हा देखील तेवढाच जीवाचा आकांत करून धावतो. आणि स्पर्धा संपल्यानंतर हाच मुलगा पुन्हा पहिला येतो. म्हणजे याचा अर्थ याने या दोघांना देखील हरवलेलं आहे. आता देखील प्रचंड टाळ्यांचा कडकडाट होतो.
तो मुलगा गुरुजींकडे जातो आणि गुरुजींना सांगतो, गुरुजी बघा, तुमचं शिक्षण कामी आलंय, तुम्ही मला जे काही शिकवलं त्याच्यामुळे आज मी या मोठ्या मुलांना देखील हरवू शकलो. गुरुजी म्हणतात, बरोबर आहे तुझं, तुझ्यामध्ये धावण्याची कला आहे, ठीक आहे, पण तू एक काम कर, तुला अजून एक रेस करावी लागेल, मी सांगेल त्या माणसांबरोबर. तो मुलगा म्हणतो, चालेल, हरकत नाही. जे आलेले प्रेक्षक असतात ते म्हणतात, आपण एक रेस पाहायला आलो होतो, आपल्याला दुसरी बघायला मिळाली, आता तिसरी रेस देखील पाहायला मिळणार आहे. तो मुलगा म्हणतो, चालेल, हरकत नाही, तुम्ही सांगाल त्या माणसांबरोबर, व्यक्तीबरोबर मी धावायला तयार आहे. गुरुजी काय करतात, एक अतिशय वृद्ध म्हातारा माणूस आणि एक तरुण मुलगा पण जो पायाने अपंग आहे, अशा दोन व्यक्तींना त्याच्यासमोर, त्या मुलाच्या समोर उभे करतात आणि सांगतात, या दोघांच्या सोबत तुला रेस करायची आहे. तो मुलगा म्हणतो, हे काय गुरुजी, मला माझ्या क्षमतेप्रमाणे तर दोन माणसं द्या ज्याच्याबरोबर मी रेस करू शकेल, यांच्यासोबत मी रेस काय करणार? तर गुरुजी म्हणतात, तुला यांच्यासोबतच रेस करायची आहे. तो मुलगा म्हणतो, काही हरकत नाही गुरुजी, तुम्ही सांगाल तसं. तिघही उभे राहतात. 1 2 3 धावायला सुरुवात होते. मघाशी जेवढ्या जीवाच्या आकांताने तो मुलगा धावत होता, आत्ता मात्र त्याला तेवढी ताकद लावावी लागत नाहीये, तेवढ्या जीवाचा आकांत करावा लागत नाहीये, पण तो धावतोय. आणि हे वृद्ध आणि हा अपंग मुलगा हे देखील धावतायत त्यांच्या क्षमतेप्रमाणे. रेस संपते, साहजिकच तो मुलगा जिंकतो. पण आता हा मुलगा जिंकल्यानंतर मात्र मघाशी जेवढ्या प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट होता, तो टाळ्यांचा कडकडाट मुलाला ऐकू येत नाही, कारण कुणीच टाळ्या वाजवत नाहीये. हा जिंकलेला आहे, पण आता कुणीही टाळ्या वाजवत नाहीये. तो मुलगा गुरुजींकडे येतो, गुरुजींना सांगतो, गुरुजी आता तर मी रेस जिंकलोय, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने केली आहे, जिंकलोय, पण कुणी टाळ्या मात्र वाजवत नाहीये. गुरुजी सांगतात, हरकत नाही, तू पुन्हा एकदा यांच्यासोबत धाव, पुन्हा एकदा यांच्याबरोबर रेस कर, मात्र आता तू यांचे दोघांचे हात हातात धरून धाव. पुन्हा रेसला तिघही उभे राहतात आणि रेस सुरू होते. 1 2 3. मुलगा आता पुढे धावत नाहीये, तो मुलगा या दोघांचे हात हातात धरून धावतोय, यांना पण आपल्यासोबत नेतोय. आणि जेव्हा रेस संपते मित्रांनो, प्रचंड टाळ्यांचा कडकडाट होतो.
गुरुजीकडे येतो. गुरुजी, मगाशी तर एकाने टाळी वाजवली नाही, पण आता मात्र सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, काय गमक आहे याच्या मागचं? गुरुजी सांगतात की तू आतापर्यंत जे काही धावलेला आहेस या दोघांच्या सोबत, पहिल्यांदा जेव्हा तू धावलास त्यावेळेस तुला रेस जिंकायची आहे, बाकीच्यांची मला काही पडलेली नाही, तुला ही स्पर्धा जिंकायची आहे एवढंच तुझ्या डोक्यामध्ये होतं. पण नंतर जेव्हा तू धावलास त्यावेळेस मी जिंको ना जिंको, पण या दोघांनी माझ्यासोबत रेस केली पाहिजे, या दोघांनी माझ्यासोबत धावलं पाहिजे, हा विचार तुझ्या डोक्यामध्ये होता. आणि ह्या विचारासाठी इतरांनी तुझ्यासाठी टाळ्या वाजवलेल्या आहेत. मगाशी पहिल्या रेसमध्ये तुला टाळ्या नाही मिळाल्या, त्याचं कारण तू फक्त स्वतःसाठी धावलायस. मित्रांनो, आपण आयुष्यामध्ये जी काही कृती करू, जे काही करू, तुम्हाला त्यातून यश मिळेल कदाचित, पण लोकांच्या ज्या टाळ्या हव्यात ना त्या नाही मिळायच्या. कारण त्यावेळेस तुम्ही जी कृती केलेली आहे ती कृती फक्त तुम्ही तुमचा विचार करून तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी केलेली असेल. पण हीच कृती जर तुम्ही इतरांचा विचार करून केली, काहीही करा, सगळ्यांचा विचार करून करा, इतरांच्या साठी करा, आपोआपच तुम्हाला सगळ्यांच्या टाळ्या, सगळ्यांची शाबासकी, सगळ्यांची वाहवा ही तुमच्या वाट्याला आपोआपच येईल. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.